नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शेतकरी मित्र शंकर मोटाळ. नैसर्गिक शेतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपला आजचा दुसरा व्हिडिओ आहे कांद्याच्या रोपाचा. तर आपण हे रोप टाकलेलं आहे बघा, तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलेलं आहे, सहा तारखेला रोप टाकलेलं आहे आपण हे. तर आज आपल्या रोपाला भरपूर दिवस झालेत आणि उगवण क्षमता एकदम शंभर टक्क्यापर्यंत गेलेली आपल्यावाली. भरपूर असं सुंदर रोपाची उगवण क्षमता आपल्यावाली झालेली आणि खूप छानरित्या आज आपण ह्याला पाणी सोडलं आहे. आता पुढील सिंचनाच्या टायमिंगला ह्याला आपल्याला जीवामृत आणि ताक हे सोडायचे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवीलच आणि काही महत्त्वाच्या स्टीप तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला हे रोप तीस ते पस्तीस दिवसात लागवडी करता उतरायचं आहे, आणायचं आहे. तर बघूया मेहनतीनुसार काय होतं आहे, कसं होतं आहे. तर असा हा कांद्याचा प्लॉट, तिचं जे रोप आहे कांद्याचं बियाणं रोप, तर ते आपण पाणी दिलं आहे आज आणि तुम्ही बघू शकता खूप छान रीते याची उगवण क्षमता झालेली शेतकरी मित्रांनो. कांद्याचं रोप टाकत असताना खूप चांगल्या रीतीने टाकण्यात आलेलं आहे, कारण की कांद्याचं रोप टाकताना असे जुंबडीच्या जुंबडे पडायला नाही पाहिजेत, जेणेकरून कुठं पातळ कुठं दाट असं नाही दिसायला पाहिजे. तर वळी घोळीत असताना तरी दाताळीने थोडंफार इकडे तिकडं होत आहे. तर अशा पद्धतीने हे कांद्याचं रोप खूप छान पद्धतीने उगवण क्षमता झालेली. तर आज आपण ह्याला पाणी दिलेलं आहे. तर चला पुढील व्हिडिओमध्ये नवीन स्टीप, कांद्याच्या रोपाची काय काय काळजी घ्यायला लागेल, त्याची निगा कशी करायची, असे वरचेवर वरचेवर मुद्दे आपण बघणार आहोत. ते समोर तुम्हाला दिसत आहे बघा, हळदीचा कलर कलर बदललेला, आज पाणी दिलं आहे तिला पण. अशा पद्धतीने विषमुक्त नैसर्गिक शेतीमध्ये आपण मेहनत करीत आहोत. बघण्याच्या अवकाशात लाईक करा, विसरून जाऊ नका, शेअर करा. आपण कुठून व्हिडिओ बघतात, तुमच्या जिल्ह्याचं नाव सांगा, गावाचं नाव सांगा, तर खूप बरं होईल. धन्यवाद. जय गो जवान, जय किसान, जय गोमाता.